सोलापूर शहराचे तापमान दिवसेंदिवस वाढत असून उन्हाचा पारा 42 अंशांपलीकडेच स्थिरावला आहे. गतवर्षीच्या तुलनेत यंदाच्या वर्षी तापमानाचा आलेख चढाच राहिला आहे. त्यामुळे शहरी भागात तसेच ग्रामीण भागात पाण्याची मोठी टंचाई निर्माण झाली आहे. अशा अवस्थेत पाणी साठवण्यासाठी शहरी तसेच ग्रामीण भागातील नागरिकांचा ओढा बाजारपेठेत बॅरल घेण्यासाठी वाढलेला दिसत आहे. लहान मोठ्या आकारातील बॅरल अर्थात टीप घेऊन जात असताना नागरिक दिसत आहेत. याच पद्धतीने पिण्याचे पाणी लवकर संपत असल्याने आरो प्लांटच्या माध्यमातून थंड केलेले जारचे पाणी ते घेण्यासाठी देखील ग्राहकांची वर्दळ वाढलेली दिसत आहे. उन्हाळ्यामध्ये कार्यक्रम तसेच विविध सण साजरे करताना नेहमीच पाणी टंचाई निर्माण होते. अशा अवस्थेत प्लांटमधून फिल्टर केलेले जारचे पाणी विकत घ्यावे लागत आहे. सध्या जार देखील मोठ्या प्रमाणात उपलब्ध नसल्याने त्याची देखील टंचाई निर्माण झाली आहे. एका जारसाठी सुमारे 500 रुपये डिपॉझिट देऊन थंड पाण्याचा जार घ्यावा लागत आहे. तर दुसरीकडे धरण वजा साठवणीकडे गेल्याने नळाला देखील म्हणावे तितके पाणी येत नाही. सुमारे 6-7 दिवसानंतर पाणी येत असल्याने साठवणूक क्षमता वाढवण्यासाठी टीप विकत घ्यावे लागत असल्याचे दृश्य पाहावयास मिळत आहे.